Hi, bye bye. Okay.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल. मी वर्षा Arohi special recipes and blog या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आहे रविवार आणि मस्त रविवारची सकाळ सकाळ थंडी वाजत होती, म्हणजे दररोजच थंडी वाजते पण रविवारी सगळे थोडंसं उशीर होतात. आणि आत्ता पावणे आठ वाजले होते, तर यांना बाहेर जायचं होते, पुण्यामध्ये काय काम होतं त्याच्यामुळे ते गेले होते. त्यांना चहा वगैरे करून दिला. आणि आज बेत होता इडली सांबरचा, मस्तपैकी रविवारी आणि थंडीमध्ये गरमागरम इडली सांबर खाण्याची मज्जा काय आहे ते वेगळीच असते. इन्स्टंट दोन ते तीन टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता ओला नारळ घरामध्ये नसेल तर ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची, सो तर जे आपलं खोबरं असतं तर ते गरम पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं ठेवलं की मस्त असं त्याचं ओल्या नारळाचे स्ट्रक्चर बनतं. आणि जी आपण ओल्या नारळाची चटणी बनवतो ना, सो तशी त्याची चटणी लागते खाल्ल्याच्या नंतर. मातीच्या भांड्यामध्ये मी अगोदर डाळ शिजवून घेतली होती आणि मस्त असं त्याच मातीच्या भांड्यामध्ये मी फोडणी टाकलं सांबार. आणि सांबारच्या खूप सारे रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, याच्या ज्या लिंक आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देते, तर तिथं जाऊन नक्की चेकआउट करा. दोन ते तीन वेगवेगळ्या पद्धतीचे सांबारचे रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर नक्की नक्की जाऊन बघा.
आणि मला सोडून गेले स्वामींना. हा, हे बिस्किट सगळे खाऊन टाकले फिरून आणि मला झोपच ठेवले आणि इडली सांबर दिली तयार. इडली सांबर खायला सगळ्यांनी.
तू कधी उठली?
मी आता सुटले.
संडे म्हणून झोपायचं मस्त.
हा.
हा,
ही आहे इडली, ही आहे सांबर, ही आहे खोबऱ्याची संधी.
खोबऱ्याची चटणी.
खाऊन बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Hi, bye bye. Okay.
So मी केस वाळत बसले होते उन्हाला. सो मस्त अशी गुलाबाची फुलं दोन आलेले आहेत. काल एक आलं होतं तर मी म्हटलं होतं पहिलं फुलं आलं की मी स्वामींना वाहील, त्याच्यामुळे मी काल स्वामींना फुलं वाहिलं येलो कलरचं. आणि आता हे फुलं मी दोन तीन दिवस काही तोडणार नाही, कारण की झाडांना खूप छान वाटतात. तर आरोही पण सकाळी उठल्या उठल्या म्हणते, वा मम्मी किती छान फुलं आलेत. म्हणजे तिचं एक्सप्रेशन ना कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायसारखं होतं, पण मी मोबाईल म्हणजे घेतलाच नव्हता, चार्जिंगला लावला होता. तिला पण एकदम खूप आनंद झाला होता, तिला झाडांना फुलं खूप आवडतात आलेली. सो आणि इथं पुदिना पण लावलेला आहे मी, तर थोडंसं चिटकायला लागलेलं आहे. तर अगोदर थोडंसं सुकलेली पानं आहेत त्याची, पण आता मस्त असा फुटायला लागला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं मी ना लावलेलं आहे आपलं खाऊचं पान, तर ते मैत्रिणीकडून घेतलं होतं, त्याला पाण्यामध्ये ठेवलं होतं. त्याची एक थो छोटीशी फांती घेतली होती मी, आणि मग ते पाण्यामध्ये ठेवून त्याला कोंब आल्याच्या नंतर मग त्याला मी लावून घेतलं. सो आणि इथं ना धनत्रयोदशीला जेव्हा आपण पूजा करतो ना तेव्हा आपण जी धने अर्धी तिजोरीमध्ये ठेवतो आणि अर्धे लावतो, तर ते मी लावलेच नव्हते, गावाकडे गेले होते. नंतर त्या दिवशी क्लिनिंग करताना मी ठेवलेल्या वाटीमध्ये लक्षात आलं. सो आणि आता आरोहीच्या कशात लावायचा हा मोठा प्रॉब्लेम आहे शहराच्या ठिकाणी. गावाकडे कसं रानामध्ये आहे ते लावू शकतो. मी एक आयडिया केली, जे चॉकलेटचं असतं ना कॅडबरी डेअरी मिल्कचं, सो ते अशा प्रकारचे कवर होतं, तर ते टाकावापासून टिकाऊ म्हणजे थोड्या दिवसापर्यंत का होईना पण आहे. त्याच्यामध्ये माती टाकली, धने टाकले आहेत ना, आणि आता थोडं थोडं पाणी टाकत आहे मी. पाच सहा दिवस झालं लावलेले, आठ पंधरा दिवस लागतात थोडे थोडे कोंबडीला, कोथिंबीर कोथिंबीरीला. तर आता ही एवढी माती आहे, मला आणखीन झाडं लावायचे. तर आज बघू संडे काय आणता येते का ते. सो आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे बऱ्यापैकी. ट्रेन पण आले, गाडी पण आले, त्याच्यामुळे थोडासा आवाज अडखळतोय. इथं झाड आहे त्याच्यामुळे ट्रेन दिसत नाही आता. झुक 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 झुक. त्यांच्या आवाजापुढं आपला आवाज काही शून्य आहे. सो मी दोन तीन टिप्स तुम्हाला सांगणार आहे, संडे स्पेशल टिप्स म्हणायला काहीच हरकत नाही. सो ही बऱ्याच जणांना माहीत असेल, हे आहे कुबेर प्लांट. याला कुबेर प्लांट असं म्हणतात. आणि आपल्या वास्तुशास्त्रामध्ये किंवा मग लक्ष्मीला अट्रॅक्ट करण्यासाठी हे झाड आहे असं बऱ्याच मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं. चला म्हटलं लावून बघूयात. सो हे पण लावलेलं आहे. आणि ना इथं तुम्ही बघू शकता छोटे छोट्या याला किडे पडले होते, तर याच्यावरनं मी थोडी हळद टाकलेली आहे. तर आता बऱ्यापैकी ते म्हणजे मेले आहेत आणि मस्त असं फुटायला लागलेलं आहे. तर ही सहा महिने झालं लावलं होतं मी, एवढंच मी एक रोप आणलं होतं गावाकडून फांदी, सो त्याची एवढी मोठी आलेली आहे. आणि आपल्या घरामध्ये पाच अशी झाडं असायला पाहिजेत, पाच ते सहा वास्तुशास्त्रामध्ये, जेणेकरून आपल्या घरात सुख समृद्धी शांतता लाभते. सो मी तुम्हाला दाखवणार आहे कोणती कोणती झाडं असले पाहिजेत ते. सो एक तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हे कुबेर प्लांट, दोन याला काय नाव आहे काही माहीत नाही, पण हे सुद्धा मी गावाकडून आणलेलं आहे. हे एक
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
दोन नंबर, तीन ह्याला लिली का असं काहीतरीच एक म्हणतात, ही घरामध्ये पण ठेवू शकतो आणि बाहेर पण ठेवू शकतो. तर हे मी मातीच्या भांड्यामध्ये लावलेलं आहे, जे की मी अगोदर वापरत होते आणि आरो एकूण थोडंसं फुटलं होतं, तर त्याला कसं टाकून द्यायचं म्हणून मी याच्यामध्ये झाड लावलेलं आहे. मस्त असं फुटलेलं आहे. आणि याची एक फांदी घेऊन मी इकडं ट्रान्सफर केलेली आहे, हे लावणार लावली होती आणि हे पण छान मस्त फुटलेले आहे. आणि आणखी मी ह्याचे दोन कलमं तयार करणार आहे, जेणेकरून मी दाराच्या समोर ठेवणार आहे.
तर हे एक झालं झाड. तीन आपलं खाऊचं पान हे असायलाच पाहिजे. वन टू थ्री चार मनी प्लांट तर सगळ्यांच्याच घरामध्ये असतो आणि असायला पाहिजे चार. नंबर पाच तुलसीमा, तुलसीमा तर सगळ्यांच्या घरी असायलाच पाहिजे. आणि नंबर सहा ॲलोवेरा, ॲलोवेरासुद्धा असायला पाहिजे आपल्या घरामध्ये. आणि सगळ्यात लास्टला सात जे आपण बांबू म्हणतो. सो तुम्हाला एक व्हिडिओला इथं फोटो दिसत असेल. सो तशा प्रकारचे बांबू तुम्ही बऱ्याच शॉप्समध्ये बघितले असेल. मनी प्लांट आणि बांबू हे दोन तरी झाडं बऱ्याच शॉप्समध्ये बघितले असेल तुम्ही, कपड्याच्या दुकानामध्ये, सोन्याच्या दुकानामध्ये. तिला सुद्धा लक्ष्मी अट्रॅक्ट करते. धन म्हणजे आपण जे कष्ट करतो, जो आपला व्यापार आहे, सो त्याला आपलं बरोबर फळ भेटण्यासाठी म्हणायला काहीच हरकत नाही, कारण की कष्ट हे करावेच लागतात. आपल्याला घरी बसून कोण पैसे देत नाही आणि कष्ट तर सगळ्यांना करावेच लागते, पण त्याला एक उपाय म्हणू शकतो आपण किंवा कष्टाला फळ म्हणू शकतो. सो हे जर पाच सात सात झाड असतील ना तुमच्याकडं, सो कष्टाला तर पर्याय नाही, कष्ट करावंच लागते, पण हे असल्याने घरामध्ये शांत देखील वाटतं. आणि मला झाडं आवडतात, खूप सारी झाडं होती, मला खूप सारी झाडं आणखीन लावायची आहेत आणि समोर लावलेली पण आहेत आता काही. आता इथं असं हँगिंगच्या मला कुंड्या आणायच्या आहेत मस्त अशा. आता बघू योग कधी भेटतो या कुंड्या आणण्यासाठी. आणि हे आहे झुमर, <laughs> म्हणता येणार नाही आहे आणि झुमर पण म्हणता येणार आहे, कारण की हे मी माझ्या लग्नामध्ये बनवलं होतं. मी हे पहिल्यांदाच मी ट्राय केलं होतं. म्हणजे असं दोन तीन लेअरमध्ये बनवता येतं, पण तेव्हा मला एकच लेअरमध्ये बनवता येत होतं, त्याच्यामुळे मी हे बनवलं होतं. मस्त असं फिरतं हे वार आल्याच्यानंतर आणि मस्त असं वाजतं सुद्धा. ह्याच्यामध्ये तेव्हा आयडिया नव्हती की कलर कलरमध्ये बनवावं किंवा काय, मग असंच मुली मुली आम्ही बनवायचो. खूप सारं मी विणकामसुद्धा विणलेलं आहे, पडदे वगैरे. नंतर एखाद्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत मी शेअर नक्कीच करेल. सो आणखीन एक टिप तुमच्यावर शेअर करते. चला तर मग खूप वेळ शेअर केलेली आहे आणि आणखीन सुद्धा शेअर करते. केस जेव्हा आपण धुतो तेव्हा टॉनिक म्हणून काहीतरी आपण यूज केलं पाहिजे आपल्या केसांसाठी, हेल्दी निरोगी राहण्यासाठी, जेणेकरून ती तुटणार नाहीत वगैरे. सो तर हे आहे तांदूळ, कोणतेही तांदूळ घेऊ शकता आपण. तर दोन चमचे मी रात्री भिजत घातले होते. आता काय करायचे, मॅश करायचे आहेत असे क्रश हाताने, आणि केल्याच्यानंतर ह्याचं जे पाणी आहे तसं ते प्रोटीनयुक्त पाणी आहे, याने ना केस सॉफ्ट सिल्की मऊ होतात. आणि याच्याऐवजी तुम्ही आपली मेथी असते ती त्याचं पाणी करू शकता सेम प्रोसेसनी. नाही तर साधं सिंपल आपलं कांदा असतो, त्याचं जे वरचे टरकलं असतो जे की आपण टाकून देतो, तर ते न करता त्याच्या पाण्यामध्ये बॉईल करून ते थंड झाल्याच्या नंतर ते सुद्धा आपण टॉनिक म्हणून केसांना यूज करू शकतो. सो असे तीन टॉनिक आज तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. मी सुद्धा ट्राय करते, माझे केस करले आहेत पण लांब होत आहेत, दाट होत आहेत आणि जे तुटत नाही, तर खूप मला फायदा भेटला आहे, म्हणून मी तुमच्यासोबत हे टिप्स शेअर करत आहे. सो आता मी आरोहीचे केस सुद्धा ह्याने धुणार आहे, तर आता रिझल्ट दाखवते मी तुम्हाला नंतर.